रामकृष्ण हरी सर्वांना. तुमच्या सर्वांसाठी मी महाशिवरात्री स्पेशल एक भगवान शंकराचे अतिशय सुमधुर चालीत एक भजन घेऊन आलेले आहे. तर चला सर्वांनी ऐका आणि भजन कसे आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर पहिल्यांदाच असेल आणि असेच नवनवीन भजन ऐकायचे असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. बेल घेते फूल घेते घेते मी ताटात, बेल घेते फूल घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात, राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात.
नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात.